Hello guys, hello guys, welcome back to my channel. I'm Shraddha and hello guys, welcome to Cup of Moody. I am Shraddha आणि आता आपण आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. माझा फेस खूपच असा ब्लॅकिश दिसतोय कारण मी थोडीशी ऑइलनी फेस मसाज केलेली आहे. तर आता मी फेस वॉश करणार आणि मी सकाळी उठून सगळंच केलेलं आहे, एक्सरसाइज. आणि आज मी उठल्या उठल्या पहिले मी एक एडिटिंग संपवली, एडिटिंग झालेली, थंबनेल बनवत होती, ते झालेलं आहे. आणि आता सगळं ऑलमोस्ट झालेलं आहे. तर मला असं वाटलं की चला नाश्ता करायला जाऊया. तर I get ready आणि आपण जाऊया नाश्ता करायला. चला.
ब्लॉगमध्ये सिक्रेसीमध्ये असेल काहीतरी.
चू चालते का तू? सो I am ready आणि जातोय नाश्ता करायला. चल चल चलते. तू कुठे चालली? चोय चला चला चला. It's her trigger word. जो ये लवकर.
आमच्या इकडे सोडत नाही का, एकदा जो पकडून घेते साप, मारत नाही पण तिकडे सोडून देतात.
गाईज, आम्ही निघत होतो, गाडीत बसलो आणि समोरच अगदी असा हाईट वरून एक मोठा साप खाली पडला, एकदम डेंजर. आणि मग जवळ आम्ही थोडंसं गेलो बघायसाठी, तर खूपच फास्ट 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 एकदम सळसळ करत निघून गेला. धामण होती असं म्हणतात. आम्ही बोलवलं होतं त्यांना, पण त्यांनी कोणी काही पकडलं नाही. आता तो सोसायटीमध्येच फिरतोय.
Stars align in quiet skies, reflecting in our open eyes. Dreams that dance with every turn. In these moments, lessons learned.
No reaction.
तुला काय म्हणतात ब्लॉगमध्ये फोटो करून म्हणता मला.
Stars align in quiet skies, reflecting in our open eyes. Dreams that dance with every turn. In these moments, lessons learned. Morning light, it drifts in slow. Coffee's brewing nice and low. Brush the canvas, paint unfolds. Stories whispered, tales retold. In my room filled with my dreams, balancing on life's soft seams. Every chord strummed by my heart.
हाँ, वो तो बात है. हाय गाईज, मी निघते आम्ही चाललो एका ठिकाणी. एकदम इम्प्रॉम्प्टू प्लॅन आहे. आता आम्ही जातो dapoli ला. बाय.
नाही, मला दाखवू नको.
काऊन रे? आपण कुठे चाललो जोई? We are going to beach. Zoe is excited for beach, not me, but she likes beach.
Every step a breath of care. Life and strokes of creativity. Moments formed by poetry.
नाही नाही,
बऱ्यापैकी आहे.
एडिट करतो म्हणजे एडिट, पण हे परवा केलं ते एडिट नाही केलं, नॅचरल आहे.
ओरिजिनल म्हणजे ओरिजिनलचा फील ठेवतो,
तेव्हा ते क्लायमेटच तसा होता.
फील ठेवतो तो ओरिजिनलचा.
त्या लोहगडच्या मध्ये थोडं एडिट म्हणजे प्रसाद काय करतो माहिती आहे, स्नॅपसीड वापरतो फक्त, तो हा करतो एकच बस, त्याच्या मागे मी काय कलर नाही वाढत, तो एकच वाढवतो, बाकी मी काहीच करतो.
एनहॅन्समेंट माहिती आहे.
Skies, reflecting in our open eyes. Dreams that dance with every turn. In these moments, lessons learned.
हे काय आहे? चार पीस, चार पीस खातो का बोंबला? जाऊ दे, जाऊ दे आम्हाला लवकर.
Stars align in quiet skies, reflecting in our open eyes.
Dreams that dance
मला वाटतं 50 करोड, 50 52 5.
in these moments, lessons learned.
समजत नाही मला ह्या रोडचा. dapoli तर मला हाच रोड चांगला वाटतो. अक्क्या.
Morning light, it drifts in slow. Coffee's brewing nice and low.
हा व्लॉगिंग पण लय भारी इंटरेस्टिंग आहे, माहिती आहे का तसा फिरायला.
Unfold.
नाही रे, स्पॉन्सर तुला नंतर मिळेल हा.
Whispered tales retold.
पहिलं काम तर सुरू
In my room filled with my dreams, balancing on life's soft seams. Every chord strummed by my heart, playing life's most gentle part.
कर आपल्या तरी नंबर छोटा, काळ्या काचा, पुण्याचा, पिंपरी चिंचवड स्पेसिफिकली.
40. ते हे हा नंबर पण पैशाने घेतला असेल ना?
वाचवण्यासाठी घेतात हे लोक, कसे पण गाडी चालवतात.
Calm and steady like the breeze in the wonder, find our peace. Eyes that catch the daytime.
Hi guys, तर आता आपण dapoli ला पोहोचलो आहो आणि dapoli वरून त्या फ्रेंडचं गाव इथून 3 किलोमीटर वगैरे आहे. तर आता आम्ही तिकडे जाऊ. तर मगाशीच्या जेवणाचं सांगायचं राहिलं, जे मला सांगायचं होतं, खूपच डिसअपॉइंटिंग होतं आणि ते फेक गोमांतक आहे, जसं मी आधीच सांगितलेलं होतं. आणि malvanithali मागवलेली, मालवणी चिकन थाळी, तर ते कोणत्याच अँगलनी कोणत्याच टाईपचं चिकन वाटत नव्हतं. म्हणजे असंच तो पाणीदार रस्सा होता फक्त आणि काही टेस्ट नव्हती. आणि एक व्हेज थाळी मागवली होती, ती तर ॲव्हरेजच्या पण खालीच होती. Thank God अजून काही आम्ही दुसरं मागवलेलं नव्हतं. पण म्हणजे अगदीच डिसअपॉइंटिंगच फूडची टेस्ट पण आणि सर्व्हिस पण. आता सध्या ते नवीनच आहेच बोलतात, तर काही स्टाफ अवेलेबल नव्हता, काम चालू होतं, ते सगळं ठीक आहे, पण फूड पण चांगलं नव्हतं.
Reflecting in our open eyes. Dreams that dance with every turn. In these moments, lessons learned. Stars align in quiet skies, reflecting in our open eyes.
मुझे भी, मैं तो लेने.
Dreams that dance with every turn. In these moments, lessons learned.